Hello everyone, welcome back to another new vlog. आज गेली 2 दिवस झाले, आजच नाही, गेली 2 दिवस झाले ऊन पडते आमच्या इथे. सो मी आज विहानला उन्हामध्ये थोडंसं वॉक करायला घेऊन चालली आहे.
आता बाय वॉक करायला. हां, आणि हे करते खेळा मातीत आणि खेळा.
मातीत मातीत.
मग काय करू मी?
हं?
काय करू मी?
वॉक करायला चाललोय आपण, वॉक.
चला मी मी ए, चला गं, आत्ता आत्ता बच्चे तंदू, आत्ता बच्चे तंदू.
ऑटो आली, ऑटो. चल. कुठे जायचंय? गार्डनला. इकडे बघ विहान, बघा गार्डनला घेऊन आले मी त्याला, जरा फ्रेश वातावरण आहे म्हणून. आणि येताना काय घेऊन आलाय? पावडरचा बॉक्स घेऊन आलाय. हां चला चल. थांब या, बसला माती. नको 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 नको, कपडे छान आहेत, नको मुला, मग तुझे व्हाईट कपडे गंदे होतील. बघ त्यांनी काय काय बनवले. तसं बनवतोस काय तू? पण तुझे फ्रेश कपडे आहेत, आपल्याला बाहेर जायचं आहे ना, मग गंदे होतील तुझे कपडे. नको नको नको. मातीत हात घातला विहाननी. खरं तर माती नाही, ही रेती, एकदम बारीक अशी रेती असते ना, मऊ तशी. बनवलं तू? हां, ह्यात भरतो, नको. हे बघा ऊन आले आता आमच्या इकडे. ऊन आलं, ऊन आले बोल, ऊन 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 छान. पावसाळ्यात ऊन दिसलं की एकदम छान वाटतंय की नाही? ऊन आलं, ऊन आलं, ऊन आलं. हां, पाऊस नाही येत आज. आता 2 दिवस झाला पाऊस नाही. आहा, खेळा. विहान बघा कशावर बसलाय. आता एका हाताने विहानला पकडले मी आणि अशी फिरवते. इकडे बघ, इकडे बघ, इकडे. हा, ऊन आल्यावर किती छान वाटते बघा. ऊन आलं, ऊन आलं वाटते ना. इकडे बघ.
बघा बा.
नाही मुला, नाही मुला. किती मिनटं?
4 मिनिटं.
4 मिनटं पाहिजे? अरे मग तर अजिबात नाही.
No no.
किती मिनटं? 1 मिनिट. <laughs> अरे 1 मिनिट तर अजिबात नाही. No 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 no. Vihaan, ते घ्यायचं नाही, ते मोठ्या माणसांचं आहे, छोट्या बाळांचं नाही आहे ते. नाही नाही नाही, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. नाही नाही नाही. ए तुला मी आत्ता काय सांगितलं? शाने बाळासारखं ओके मम्मा नाही घेत असं बोलायचं. अय्यो, ए बघा, ए बघा, हे बाळा ऐकत नाही माझं. बघा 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 बघा. चला, 9 वाजले. सिया विहान जेवायला बसलेत.
मोरन टॉप म्हणते ते.
कालचं सियाचं गाणं म्हणून दाखवते. तर दालबाटी खातात सिया आणि विहान. कशी झाली आहे?
छान.
यम्मी. खावा. तुमचं झालं की मी जेवणार, तोपर्यंत मी काय जेवत नाही.